तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांना सोलर पंप हे भेटलेले आहेत आणि खूप सारे शेतकरी बांधवांना आणखी सोलर पंप भेटणं हे बाकी आहे. आणि आपण जे म्हणतो सोलर पंप फिट केला, सोलर पंप इन्स्टॉल झाला, सोलर पंप आला, परंतु जो सोलर पंप आहे त्या सोलर पंपाला कोणत्या पार्टला काय म्हणतात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर खूप साऱ्या शेतकरी बांधवांना जर एखादा पार्ट जर खराब जर झाला सोलर पंपाचा तर तो कोणता पार्ट आहे त्याचं नावच माहीत नसतं आणि नाव माहीत नसल्यामुळे नेमकं शेतकरी बांधवांना काय फॉल्ट झाला आहे आणि ह्या कोणत्या पार्टला काय म्हणतात हे माहीत नसल्यामुळे खूप सारा गोंधळ होऊन जातो. त्याच्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की जो सौर कृषी पंप आहे तुमचा आणि त्या कोणता पार्ट आहे आणि त्या कोणत्या पार्टला काय म्हणतात सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम हा जो कंट्रोलर आहे याला आपण हा कंट्रोलर आहे आणि कंट्रोलरवरती तुम्हाला इथे बघू शकता खूप सारे तिथं बटणं दिलेले आहेत आणि त्या कोणतं बटन काय काम करतं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता हे जे लाल बटन तुम्हाला दिसत आहे हे लाल बटन तुमची मोटर बंद करण्यासाठी तिथे तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला मोटर चालू करायची जर असेल तर मोटर इथे हिरो जे बटन आहे ते हिरो बटन तुम्हाला तिथे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जे एक बल्ब तुम्हाला दिसत आहे चालू एक पिवळ्या कलरचा, तो जो बल्ब आहे तो जर तुमची मोटर जर चालू झाली असेल तर तो तिथे बल्ब लागतो आणि जर तुमचं जर काही सोलरला फॉल्ट वगैरे झाला असेल तर फॉल्ट जर झाला तर इथे एक लाल बल्ब असतो, इथे तो लाल बल्ब तिथे लागल्या तुम्हाला दिसेल. काही फॉल्ट जर झाला तर लाल बल्ब दिसेल आणि जर तुमची मोटर बंद जर असेल तर हे दोन्ही बल्ब तिथे ऑफ तुम्हाला तिथे दिसणार आहेत. त्याच्यानंतर हे खाली जे बटन आहेत आणखी हे तुम्हाला सेटिंग करण्यासाठी आहेत. हे जे एस्केप बटन आहे हे मागे येण्यासाठी आणि हे जे बटन आहे दोन नंबरचं हे वरती घेण्यासाठी आणि तीन नंबरचं जे बटन आहे ते खाली घेण्यासाठी आणि हे चार नंबरचं कुठल्या एखाद्या फंक्शनमध्ये जर तुम्हाला जाय आतमध्ये जायचं असेल तर इथं हे एंटर बटन आहे, हे एंटर बटन तुम्हाला तिथे दाबावं लागत असतं. हे झालं. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता इथे खाली एक चिप आहे, त्या चिपवरती तुमचं जे सिग्नल वगैरे आहेत, आता हे जे नवीन कंट्रोलर आहेत हे फोर जी आलेले आहेत, त्याला त्याच्यामध्ये फोर जी नेटवर्क आहेत. त्याच्यानंतर तिथे लोकेशन सुद्धा आहे, तुमचं इथे लोकेशन वगैरे सगळं तुमचं लाईव्ह पंपाचं तिथे कंपनीला कळत असतं. त्याच्यानंतर ही जी पिन आहे ही पिन आउटपुट पिन आहे, हिला आपण आउटपुट म्हणतो, पुट आउटपुट पिन म्हणतो. ही जी पिन आहे हिला आउटपुट पिन म्हणतात आणि जी कंट्रोलरपासून तुमचा जी मोटर आहे त्या मोटरपर्यंत हे वायर गेलेलं असतं, हिला आउटपुट म्हणतात. आउटपुट हे जे वायर आहे त्याला आउटपुट म्हणतात. त्याच्यानंतर हे जे आहे हे काय आहे तर सर्किट ब्रेकर आहे. तुमचा जो पंप आहे त्या पंपाची लाईफ वाढण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारचा फॉल्ट वगैरे जर झाला, काही जर प्रॉब्लेम कंट्रोल करण्यासाठी हा सर्किट ब्रेकर तुम्हाला तिथे दिलेला असतो. त्याच्यामध्ये तुम्ही जर खोललं तर एक एम एस सी बी सारखा एक एक खटका असतो, ते खटका खालीवरती केला का तिथे सुद्धा तुमचा जो कंट्रोलरमध्ये जे पॉवर जातो ते पॉवर तिथे बंद तिथे तुम्हाला होणार आहे.
त्याच्यानंतर हा जो रॉड आहे याला बंब्या म्हणतात. काही ठिकाणी जो सर्क्युलर रॉड आहे ते जमिनीखाली फाउंडेशनसाठी दिलेला असतो, याला बंब्या म्हणतात. आणि त्याच्यानंतर एक साईड रॉड आहे, तर हे ही जे आहे तर ही साईड रॉड असते चार स्ट्रक्चरला सपोर्ट करण्यासाठी. त्याच्यानंतर याला हे प्लेटावरती जे ठेवलेले असतात त्याला हेलिकॉप्टर म्हणतात. काही ठिकाणी वेगळं काही बोलत असतील परंतु याला हेलिकॉप्टर म्हणतात. त्याच्यानंतर इथे आर्थिंग दिलेली आहे. ही जी आर्थिंग आहे स्टार्टरला आर्थिंग वगैरे दिलेली आहे आणि आर्थिंग इथे कनेक्ट केलेली आहे. त्याच्यानंतर कंट्रोलरच्या मागे तुम्हाला एक इथे फॅन दिलेला आहे. जर तुमचा पंप किंवा कंट्रोलर जर तुमचा गरम जर झाला तर इथे तुमचा फॅन ॲटोमॅटिक तिथे चालू तिथे होत असतो आणि कंट्रोलर तिथे जे कंट्रोलर आहे ते कंट्रोलरचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी तिथे दिलेला असतो. त्याच्यानंतर हे ज्या प्लेटा आहेत याला सोलर प्लेटा म्हणतात. याच्यामध्ये दोन प्रकारच्या प्लेटा आहेत, याला मोनोक्रिस्टलाइन आणि पोलो पॉलिक्रिस्टलाइन दोन प्रकारच्या सोलर प्लेटा असतात. आता ज्या नवीन ज्या सोलर प्लेटा आहेत या येऊ राहिलेल्या आहेत त्या मोनोक्रिस्टलाइनच्या सोलर प्लेटा आहेत. त्याच्यानंतर ज्या सोलर प्लेटा आहेत त्या सोलर प्लेटाला इथे अशा पद्धतीने एक पिन असतात, एक मेल पिन असते आणि एक फिमेल, ते एकमेकामध्ये घोसल्यानंतर तुमचा जो सप्लाय आहे तो सप्लाय पास होतो. आणि ही जी सोलरची जी मेल फिमेल ही पिन आहे, ही पिन जर तुमची जर काही वेळेस खराब होते आणि खराब जर झाली की तिथे काय होतं, काही वेळेस कार्बन धरते, पाऊस वगैरे जर झाला तर त्याच्यामध्ये ती पाणी जातं आणि पाणी गेल्यामुळे तुमचा जो सप्लाय आहे तो सप्लाय स्टार्टरमध्ये येत नाही आणि खूप सारे शेतकरी बांधव तिथे गोंधळून जातात की जो आपला सौर कृषी पंप आहे तो चालू होत नाही, त्याच्यामध्ये पॉवरच येत नाही. तर हे कारण असू शकतं जर तुमचा पॉवर येत नसेल कंट्रोलरमध्ये, ही जी मेल फिमेल जी पिन आहे ती एकदा चेक करा तुमची खराब झालेली आहे की नाही. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की सोलर पंपाच्या कोणत्या पार्टला काय म्हणायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर सोलर पंपाविषयी जर तुम्हाला कुठलीही जर अडचण येत असेल तर आपल्या कम व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि सोलर संबंधित जे फॉल्ट येत असतात सोलरला, जसे की ड्राय रन करणं असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, ओव्हर करंट असेल, असे अनेक प्रकारचे सोलरला फॉल्ट येत असतात. ते फॉल्ट आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि तुमचा सोलरचा फॉल्ट सॉल्व्ह करू शकता. आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली जर असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.